महापालिका सार्वत्रिक निवडणुकीत प्रभाग क्रमांक तेवीस ब मधून माजी नगरसेविका मेनका राठोड या निवडणूक लढवत असून त्यांनी अपक्ष म्हणून प्रचारात आघाडी घेतली आहे.
सोलापूर महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीत प्रभाग क्रमांक तेवीस ब मधून माजी नगरसेविका मेनका शिवराज राठोड या निवडणूक लढवत असून सध्या त्या प्रभाग पिंजून काढत आहेत. गेल्या पंचवार्षिक निवडणुकीत त्या भाजपकडून नगरसेविका म्हणून महापालिकेत अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम करून प्रभागाचा विकास साधला. याच जोरावर त्या यंदाच्या निवडणुकीत अपक्ष म्हणून निवडणूक रिंगणात उतरल्या आहेत. त्यांचं चिन्ह हे एअर कंडिशनर अर्थात फ्रीज असून त्यांना मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत आहे. दरम्यान उमेदवार मेनका राठोड यांनी मतदारांचा मिळत असलेला प्रतिसाद आणि नगरसेविका म्हणून केलेला विकास यामुळं माझा विजय निश्चित असल्याचं म्हटलं.
नमस्कार, मी मेनका शिवराज राठोड, माजी नगरसेविका तथा सभापती, सोलापूर महानगरपालिका. मी यावेळेस प्रभाग क्रमांक तेवीस मधून तेवीस ब मधून अपक्ष म्हणून उभी आहे. तर मी प्रत्येक घरो घरोघरी डोर टू डोर माझा प्रचार चालू आहे. तर नागरिकांचा मला खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद आहे. ताई, तुम्ही आमचे कामं केलेले आहे तुम्ही, तर आम्ही तुम्हाला सोडून दुसऱ्यांना कोणाला देणार नाही असं म्हणून लोकां नागरिकांचं मला खूप प्रोत्साहन भेटतोय. तर चांगल्या प्रकारे माझं प्रभागामध्ये फिरणं चालू आहे, घरोघरी डोर टू डोर. तर प्रसिद्ध प्रतिसाद मला चांगल्या पद्धतीने भेटत आहे आणि तुम्ही कोण नागरिक मला शुभेच्छाही देतात, म्हणजे शुभेच्छा तुम्हाला ताई, तुम्ही निवडून आला म्हणूनही सांगतात, कारण काम बोलतोय असं म्हणतात लो नागरिक. माझं चिन्ह आहे एअर कंडिशनर. एअर कंडिशनर म्हणजे ए सी. तर मी नागरिकांना एक आवाहन करते की माझं जे चिन्ह आहे या पक्षाचं एअर कंडिशनर आहे, त्याचं समोरचं बटन दाबून मला बहुमताने विजय करा असं माझं प्रचार चालू आहे.